नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
खूनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा झालेल्या आरोपीला चिंचोलीत पिस्तूल व दोन काडतुसांसह केले जेरबंद. लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. पुणे येथील सिंहगड रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खुनाच्या गुन्ह्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा झालेला आणि सध्या जामिनावर औसा तालुक्यातील टाका या त्याच्या गावी आलेल्या महेश दिनकर कुलकर्णी नामक आरोपीला एक पिस्तूल, एक मॅगझिन आणि दोन जिवंत काडतुसासह चिंचोली येथील पाण्याच्या टाकीजवळ अटक केल्याची कारवाई लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 16 जून रोजी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान केली आहे. अशी माहिती आज 17 जून रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. या 8 दिवसातील स्थानिक गुन्हे शाखेकडून शस्त्र जप्तीची ही दुसरी कारवाई आहे. सदर प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संजय रामराव भोसले यांच्या फिर्यादीवरून भादा पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद झालेला असून पुढील तपास भादा पोलीस करीत आहेत. सदर आरोपी महेश दिनकर कुलकर्णी हा सध्या पुणे येथे वास्तव्यास असून सिंहगड रोड पुणे पोलीस ठाण्यात कलम 302 भादवीसह शस्त्र अधिनियमामधील आरोपी असून त्यामध्ये त्यास जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. सध्या तो जामिनावर बाहेर असल्याने त्याच्या मूळ गावी टाका येथे आला होता. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक संजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वंभर पल्लेवाड, पोलीस उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस अंमलदार रामहरी भोसले, प्रकाश भोसले, मोहन सुरवशे, योगेश गायकवाड, चंद्रकांत केंद्रे यांनी यशस्वी केली.